आज सकाळी नऊ वाजताच्या सुमारास नालासोपारा धानिवबाग येथे सतरा वर्षाचा मुलगा अनिकेत यादव हा आयुष नर्सिंग होम येथे ॲडमिट होता. त्या दरम्यान सकाळी त्या डॉक्टरांच्या लापरवाहीमुळे मुलाच्या नाकातोंडातून रक्त निघाले. त्यानंतर मुलाची प्रकृती बिघडली व डॉक्टरांनी ॲम्ब्युलन्सची काही व्यवस्था न करता त्या मुलाला रिक्षामधून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये पाठवले. तेथे गेल्यावर तिकडच्या डॉक्टरांनी मुलांना चेक केले. चेक केल्यानंतर दोन तास आधीच मुलाचा मृत्यू झाला असा हलगर्जीपणा घोषित केला, असे मुलाच्या वडिलांनी सांगितले.
एक घंटे बाद खत्म.
रिक्षावाल्याने बाबा टाकून मुलींना दिला होता, तर तो डॉक्टर स्वतः सांगतो का दोन.
आपली वसई, नालासोपारा धानिवबाग.
फैयाज भाई, इसका ऐसा वीडियो लो भाई, अभी हॉस्पिटल काम चालू है इसका.
पूरा स्टेटमेंट लेंगे साहब, ले साहब लेंगे पूरा स्टेटमेंट, स्टेटमेंट
सब वायर पे खुला है दुनिया भर का.
चला,
साहब पूरा स्टेटमेंट लेंगे आपका, टेंशन मत.
त्याला बघूया, त्याला जाऊ दे डेथ सर्टिफिकेट हो, त्याच्या वडिलांना.
हो, द्या ना. वडील म्हणते अजून कोणी सोबत त्यांना पाठवून द्या.
चला चला.
आणि वायर भी उघडा है.
ना दाखल व्हायला पाहिजे असे डॉक्टर.
नाही, ते गुन्हा दाखल व्हायला पाहिजे पाहिजे.
हा, त्याच्यावरती कारवाई व्हायला
आणि आम्ही पण
त्याला येऊ
पाहिजे.
लेटर देणारच महापालिकेत आता.
दे, तो हलू नाही देणार आहे त्याला.
महापालिकेला तुम्ही फॉलो करून घ्या काय असेल तो.
घेतला.
माझी ऐका ना.
तुम्हाला असं वाटतं इथून बॉडी निघाल्यावर हे लोक नंतर आपल्याला हे करणार आहेत की पण त्यांनी हॉस्पिटल ओपन करायचं मग?
हा, ऐका ना, ऐका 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 मला मी ते ऐका मॅडम, तुम्ही मला सांगा, आपण यांना घेऊन पेपर घेऊन पोलिसांना पाठवूयात.
हो,
ठीक आहे. पीएम पीएमला ऐका
पण ज्या मुलांनी जीएनएम तो बोलतो की इलाज केला त्यांना विथ त्यांना घेऊन जायचं
हॅलो. एक मिनिट, आता हा म्हणून जबाबदार असणार आहे.
असं नाही ना सर.
मला बोलू देते ना मॅडम, मला बोलू.
ॲडव्होकेट कल्याणी पाटील, मी प्रभाग समिती एक मध्ये ॲज अ शिवसेना महिला आघाडीमधून काम करते. मी आज एक विस्तारक आहे युवा सेनेची. आज आमच्या विभागात आमच्या विभागात अशी एक घटना घडलेली आहे का त्याचा आम्हाला सर्वांना दुःख आहे.
आदमी इतना डॉक्टर बाबा करके बोलता है बिना
ती म्हणजे एका डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळे आमच्या एका सतरा वर्षाच्या बालकाचा मृत्यू झालेला आहे. आणि सतरा वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाल्यानंतर ते आता आता त्यांचं म्हणणं असं आहे की पेशंट सिरियस होता, मग त्यांनी ट्रान्सफर करायला हवा होता.
ऐसा तो हाई कोर्ट में जज नहीं बैठते, फैसला सुनाता है, बोल के होता ना
तुम्ही हॉस्पिटलची जर अवस्था आजूबाजूला बघून घ्या की हे हॉस्पिटल वाटतं का तुम्हाला, इथे आयसीयूची सोय सोय आहे का? आणि प्रत्येक ठिकाणी वायरी उभे आहेत. जर तुम्ही विरारच्या वल्लभ हॉस्पिटलचा रेफरन्स घेतला तर तिथे जी घटना घडली ना त्याच प्रकारची घटना जर आमच्या विभागात आमच्या प्रभागात घडली तर आमचा एक पेशंट वाचणार नाही सर. आणि तरीही थुंबासारखे बसून आणि कोणत्याही प्रकारची तमा न बाळगता ते निर्लज्जासारखे आम्हाला आन्सर देतात की आमची चुकी नाहीये, तर आम्हाला त्याचा निषेध आहे. आणि या प्रभागामध्ये आम्ही वारंवार कंप्लेंट केलेले आहेत, ना महानगरपालिकेतर्फे ना मेडिकल ऑफिसर्स तर्फे ना कोणत्याही एक एजन्सीमध्ये आमच्याकडे कोणती कारवाई केलेली नाही हॉस्पिटल्सवर. आपण वारंवार कंप्लेंट करतोय की इथले डॉक्टर बोगस आहेत, त्यांच्या डिग्र्या बोगस आहेत, तिथे हॉस्पिटलला स्वच्छ ऑडिट नाहीये, हॉस्पिटलच्या परमिशन्स नाहीयेत. आणि बीएचएमएस डॉक्टर जे ज्यांच्या डिग्र्या पण खोट्या ते हॉस्पिटल टाकून बसलेले आहेत.
जसं अं, जसं तोडण्यात रिसॉर्ट तोडण्यात आलं त्या टाईपमध्ये हॉस्पिटलवरती मुख्यमंत्र्यांनी तुम्ही काय आदेश दिला की
आता मुख्यमंत्र्यांनी सांगायचं की माझी लाडकी बहीण योजना जी चालू केली तशी रिसॉर्टवर तुम्ही कारवाई केली एकाच दिवसात, या आमच्या गरीब बांधवांवर तुम्ही एका दिवसात काय कारवाई कराल? हे माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आवाहन असणार आहे की लाडकी बहीण योजनामध्ये एका बहिणीचा माझा मुलगा गेलेला आहे ना, ती माझी बहीण आहे जिचा मुलगा गेलेला आहे तिचा, तर या बहिणीसाठी तुम्ही काय करणार? की ते पंधराशे रुपये तिला आयुष्य पुरणार नाहीये, पण तिचा मुलगा तिच्यासाठी खूप काही होता. आणि आता महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी, गृहमंत्र्यांनी त्याची जबाबदारी घ्यावी.
तुम्हाला काय वाटतं की थोडं कारवाई व्हावी का नाही?
व्हावी तेवढं कारवाई त्यांच्यावरच नाही, अशा असंख्य हॉस्पिटल वसई विरार महानगरपालिका क्षेत्रात आहेत, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. ज्यांच्याकडे स्ट्रक्चर ऑडिट नाही, ज्यांच्याकडे हॉस्पिटल वीसचं परमिशन नाही, जिथे बोगस डॉक्टर आहेत, या डॉक्टरांच्या डिग्र्या तपासण्यात याव्या. ही माझी महाराष्ट्र सरकारला, आमच्या वसई विरार महानगरपालिकेला एक माझी स्वतःची विनंती असणार आहे.
सिद्धेश्वर आणि Maharashtra Police Rajya Sanghtna Maharashtra Rajya समोर आज अ, वसई येथे नालासोपाराच्या ठिकाणी धानिवबाग येथे एका सतरा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. त्या मृत्यूचे कारण अ, डॉक्टरनी रॉंग ट्रीटमेंट केल्यामुळे झाला असा अ, अंदाज वर्तवला जात आहे. तर माझ्या डॉक्टरनी केले, ज्या ब्रदरनी, जो इकडे ब्रदर आहे त्याच्या थ्रू कुठल्या तरी औषधांचा डोस जास्त ओव्हरडोस झाला असल्यामुळे त्या मुलाचा आपण बघू शकतो की नाकातोंडातून रक्त आलेलं आहे. तर मी तमाम नागरिकांना सांगतो की वसई विरारच्या महानगरपालिकेच्या मेडिकल असोसिएशनला सांगतो की जेवढे मा- वसई विरार क्षेत्रातले महा महानगरपालिका अं- अंतर्गतले जेवढे पण डॉक्टरांची हे आहे, म्हणजे डॉक्टर्स आहेत हॉस्पिटलचे, तर ते हॉस्पिटलचे डॉक्टरांना डॉक्टरांची चौकशी व्हावी की हे डॉक्टरांची सर्टिफिकेट ओरिजिनल आहेत का डुप्लिकेट आहे. आणि असे बोगस तुम्ही बघू शकता हॉस्पिटल कसं आहे, हे हॉस्पिटल अतिशय दुर्बलरित्या अंडर कन्स्ट्रक्शन मध्ये इकडे सहा ते सात पेशंट ठेवलेले आहेत. त्यानंतर आपण अं, बोलू शकतो की आता ह्या मुलाच्या डेथ वडील डेथ झाले, त्यांचे वडील इकडे आहे. आणि माननीय मुख्यमंत्री यांना माझं निवेदन आहे की आता तुम्ही वस विरारमध्ये जसं याच्यावरती कारवाई केली रिसॉर्टवरती, तसं जर बोगस डॉक्टर एखाद्या मुलाचा जीव घेत असेल तर त्याच्यावरती कारवाई का नाही, तर तोडक कारवाई करावी. ये- येत्या चोवीस तासामध्ये तोडक कारवाई नाही झाली तर मंगळवारी तो पूर्ण वसई विरार महानगरपालिका आयुक्तालय आयुक्तालयाच्या बाहेर पूर्ण उपोषणासाठी स- स- संबंध आमच्या थ्रू आम्ही त्यांना पाठिंबा देऊ आणि त्यांच्यासोबत आम्ही उपोषणाला बसू. तर या हॉस्पिटलवरती तोडक कारवाई झाली पाहिजे. आणि आपण त्यांच्या वडिलांचं की कशामुळे डेथ झाली, आपण ब- बोलू शकतो की कशामुळे डेथ झाली?
वो मैं आया उज्जैन गया था कांवड़ लेके, वहाँ से आया, मेरा बच्चा चाय बिस्किट मांगा, मैं चाय बच्चे को अपने चाय बिस्किट दिया और इसके बाद मेरा बच्चा बराबर था। इसके बाद एक आदमी आया मिलने के लिए, मेरा बच्चा बराबर है, मैं उसको गया छोड़ने के लिए। इतने में देख रहा हूँ तो मेरा बच्चा आया तो उसको ऑक्सीजन, फिर बोलते हैं मेरे को बुला के, बोलते हैं कि बच्चे की हालत ज़्यादा खराब है।